निघून जायचे कीर्तनाला. त्या पत्नीला खूप राग आला एक दिवस. मग तिनं सांगून बघितलं पतीला, कीर्तनाला जायचं. बऱ्याच बायकाचं म्हणणं असतं असं, तो महाराज असला तरी. आमचे एक मित्र होते, आता घरगुती वातावरण आहे म्हणून सांगतो. आमचे एक मित्र होते म्हणजे आहेत अजून, त्यांचा विवाह झाला. महाराज 4 वर्ष संस्था सुटलेली. पत्नीनं सांगितलं मंदिरा कीर्तनाला जायचं, धोतर नेसायचं. अशाही पत्नी आता काय बघून केली होती काय माहिती मला तरी. अशा काही असतात. तिनं सांगितलं म्हणे हे काही माझं ऐकायला तयार नाही, एक प्रकरण कुठंतरी थांबलं पाहिजे, म्हणून तिनं डाव रचला महाराज. असं म्हणतात ब्रह्मदेवाला सुद्धा एखाद्या स्त्रीचं मन किंवा चरित्र कळत नाही, काय त्याच्या मनात चाललंय कळत नाही, ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. तिनं आव आणला भक्तीचा, म्हणे काय करा महाराजांना घरी बोलवा, माझ्या हातून थोडस जेवण वगैरे त्यांना घाला, आज रात्री मुक्काम करू द्या. त्यांना आनंद वाटला, बरं झालं बुद्धीमध्ये पालट झाला आपल्या पत्नीच्या, परमार्थाला लागली, कीर्तन झालं, घरी बोलावलं, मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी स्नानासाठी पाणी तापवलं, असं पाणी तापवलं महाराज, उकळ्या फुटायला लागलं पाणी, असं एकदम गरम पाणी. महाराज न्हाणीमध्ये स्नानासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता ते बकेटामध्ये पाणी टाकायला पाहिजे, तर त्यानं ते उकळतं पाणी जे आहे तसं ते उचलून महाराजांच्या अंगावर टाकलं, उकळतं पाणी पूर्ण. अशा वेळेला तुकाराम महाराजांनी आता कोणाचा धावा केला?
जळे माझी का लागला, जळे माझी का लागला, धावरे केशवा माय बाबा, धावरे केशवा माय बापा.
पांडुरंगाचा धावा केला महाराज. जळे माझे काया लागला वनवा, धाव रे केशवा पांडुरंगा. प्रासंगिक अभंग हा, असे बरेचसे अभंग आहेत प्रासंगिक आहेत.
तसा आजचा जो अभंग सेवेसाठी घेतलाय हा प्रासंगिक आहे. त्या काळामध्ये चिंचवड गावचे, पुण्यामध्ये जे पिंपरी चिंचवड आहे त्या ठिकाणी गणपतीचं मोठं मंदिर आहे, त्या गणेशाची ते उपासना करायची. प्रसिद्ध श्रीमंत ब्राह्मण मोरया गोसावी, त्यांचे पुत्र चिंतामणी देव, त्यांना सगळे चिंतामणी देव म्हणायचे. ब्राह्मणांना देव म्हणण्याची पद्धती आहे, कारण ज्ञानोबरायांनीच देव शब्द वापरला. हे भूतळीचे देव तपोवतार सावेव असं वर्णन आहे. देव म्हटलं जातं द्विजांना, चिंतामणी देव असं त्यांचं नाव. प्रसिद्ध होते. गणपतीची मोठी उपासना करायची, गणपतीचा हा मोठा उत्सव असा साजरा करायचे ह्या 10 दिवसाचा. आणि मग त्यांना असं वाटलं की आपल्या गणपतीमध्ये वारकरी सुद्धा आले पाहिजे, आणखी सोहळा मोठा झाला पाहिजे, उत्सव मोठा झाला पाहिजे. सगळे लोक तर गोळा व्हायचे गणपतीचे उपासक, पण त्यांना वाटलं की आपल्या गणपती पुढे काय झालं पाहिजे, कीर्तन झालं पाहिजे, वारकरी सुद्धा आले पाहिजे, आणखी सोहळ्याला आनंद येईल, एक वेगळा आकार येईल. म्हणून त्यांनी काय केलं, तुकाराम महाराजांना आमंत्रित केलं. गेले देहूला, महाराजांना सांगितलं आमच्याकडे मोठा उत्सव असतो गणपतीचा 10 दिवसाचा, आपण यावं, उपस्थिती लावावी, खूप कृपा होईल. पण मनामध्ये थोडा अहंकार होता, कारण त्यांना वाचा सिद्धी प्राप्त झाली होती. गणपतीची मोठी उपासना करायची, देवाची कृपा झालेली, बोलेल ते खरं व्हायचं, वाचा सिद्धी प्राप्त झालेले आणि मनोमन भगवंताची पूजा करायची, मनोमय पूजा अशी करायची. तुकाराम महाराजांनी आनंदानं होकार दिला. चिंचवडला एक दिवस त्या उत्सवामध्ये तुकाराम महाराज गेले. त्या ठिकाणी चिंतामणी देव गणपतीची उपासना, जे काही पूजा अर्चा विधीपूर्वक आहे ते सगळे करून ध्यानस्थ बसलेले, समोर मन एकाग्र केलेलं आणि बाह्य पूजा झाली.